राहुल गांधी आणि विनेश फोगाट बजरंग पुनियाची दिल्लीमध्ये भेट. हरियाणा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. विनेश फोगाटचा संघर्ष, तिचं यश अपयश यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना जबाबदार धरणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहरा आता उघड झालाय. सगळीकडे जातीवरून देश विभागण्याचं काम राहुल गांधी करतायत. या घाणेरड्या राजकारणात त्यांनी खेळाडूंनाही सोडलं नाही. विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया आणि त्यांच्या अवतीभोवती होणारं राजकारण हे संपूर्ण भारताला माहिती आहे. पण या सगळ्या राजकारणामागे काँग्रेसचा छुपा हात होता. याबद्दल अनेकांनी विधानही केली, पण आता हे चित्र स्पष्ट झालंय या फोटोवरूनच. काही दिवसातच हरियाणामध्ये विधानसभा निवडणुका आहेत. त्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी पुन्हा एकदा जातीचं कार्ड हाती घेतलंय. भारत तोडो काँग्रेस जोडो या ध्येयासाठी आता राहुल गांधींनी खेळाडूंनाही सोडलं नाही. देश विभागण्याचं हे लोण महाराष्ट्रातही येऊ शकतं. विचार करा, सजग रहा.